ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे हे असतील पहिले 20 उमेदवार. पहा कोण आहेत ते उमेदवार आणि त्यांचे मतदारसंघ. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार असे दोन गट पडल्यानंतर लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 4पैकी केवळ एका जागेवर तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 10पैकी 8 जागांवर यश मिळाल्यामुळे याची सर्वत्र चर्चा होत असतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आता विधानसभा निवडणुकीसाठी जोरदारपणे प्लॅनिंग आखण्यास सुरुवात केली असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पहिले 20 उमेदवार त्यांची संभाव्य यादी समोर आलेली असून त्यामध्ये अनेक दिग्गजांचा समावेश आहे. ते कोण आहेत नेते आणि त्यांचे मतदारसंघ पहा पुढीलप्रमाणे. बारामती विधानसभेसाठी अजित पवार, उदगीर विधानसभेसाठी संजय बनसोडे, आंबेगाव विधानसभेसाठी दिलीप वळसे पाटील, दिंडोरी विधानसभेसाठी नरहरी झिरवळ, येवला विधानसभेसाठी छगन भुजबळ, पुसद विधानसभेसाठी इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघासाठी मकरंद आबा पाटील, पिंपरी विधानसभेसाठी अण्णा बनसोडे, परळी विधानसभेसाठी धनंजय मुंडे, इंदापूर विधानसभेसाठी दत्तात्रय भरणे, कळवण विधानसभेसाठी नितीन पवार, सिन्नर विधानसभेसाठी माणिकराव कोकाटे, मावळ विधानसभेसाठी सुनील शेळके, अंमळनेर विधानसभेसाठी अनिल पाटील, अहेरी विधानसभेसाठी धर्मराव बाबा आत्राम, कागल विधानसभेसाठी हसन मुश्रीफ, खेड विधानसभेसाठी दिलीप मोहिते पाटील, अहिल्यानगरमधील विधानसभेसाठी संग्राम जगताप, जुन्नर विधानसभेसाठी अतुल बेनके तर वडगाव शेरी विधानसभेसाठी सुनील टिंगरे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पहिले संभाव्य 20 उमेदवार असल्याचे पाहायला मिळत आहे. या संदर्भात राष्ट्रवादीच्या झालेल्या बैठकीमध्ये अंतर्गत चर्चा झाल्याची माहिती समोर आली असून सूत्रांकडून ही पहिली संभाव्य यादी समोर आलेली आहे. या संदर्भात स्वतः अजित पवार लवकरच या उमेदवारांची घोषणा करणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.